नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. प्राचीन भारतीय ज्ञान परंपरा, ज्याला आपण IKS Indian knowledge system, यामध्ये आपण मागच्या काही व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतो आहोत. त्यामध्येच आपण प्राचीन भारतीय ज्ञान प्रसाराचं अत्यंत महत्त्वाचे कार्य करणाऱ्या विद्यापीठांचा परिचय करून घेत आहोत. आणि हा परिचय करून घेत असतानाच आपण तक्षशिला विद्यापीठाचा परिचय करून घेतला, नालंदा विद्यापीठाचाही आपण परिचय करून घेतलेला आहे. आणि आज आपल्याला या ठिकाणी कांची विद्यापीठाचा थोडक्यात परिचय या व्हिडिओच्या माध्यमातून करून घ्यावयाचा आहे. कांची, ज्याला आधुनिक कांचीपुरम असं म्हणतो आपण, दक्षिण भारतातील तामिळनाडू राज्यातील एक प्राचीन शहर आहे. हे प्राचीन काळापासून शिक्षणाचं केंद्र म्हणून महत्वाचं राहिलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की कानबी पल्लव शासकांची ही राजधानी राहिलेली आहे. दक्षिण भारतातील तामिळनाडूचं आधुनिक कांजीवरम असं नामकरण म्हणजे आपण त्याला संबोधतो, जे या राज्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षणाचं प्रमुख केंद्र म्हणून नावारूपाला आलेलं आहे. या शहराला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक असा दोन्हीही प्रकारचा मोठा वारसा लाभलेला आहे. आणि या ठिकाणी विविध वंशांच्या राजवटींनी वेळोवेळी राज्य केलेलं आहे. वास्तुकला, धार्मिक शिक्षण, वाङ्मय आणि कला क्षेत्रात कांचीने अमूल्य अशा प्रकारचं योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून प्राचीन ज्ञान परंपरेमध्ये, भारतीय ज्ञान परंपरेमध्ये या कांचीला आपल्याला कधीच विसरता येत नाहीये. पल्लव राजांच्या काळामध्ये कांची हे शिक्षणाचं केंद्र म्हणून विकसित झालेलं आहे. कधी? पल्लव राजांच्या कारकिर्दीमध्ये. पल्लव शासकांच्या देखरेखीखाली संस्कृत आणि तमिळ भाषांनी येथे अभूतपूर्व अशा प्रकारची प्रगती केलेली आहे. संस्कृत भाषेमध्ये खूप मोठी प्रगती झाली आणि तमिळ भाषेमध्ये देखील इथे मोठी प्रगती झालेली आपल्याला पल्लव शासकांच्या कालावधीमध्ये पाहायला मिळते. येथे शिक्षण घेण्यासाठी देशभरातून विद्यार्थी येत असायचे. संस्कृतचं आणि तमिळचं आध्यात्मिक वास्तुकलेचं शिक्षण इथं मोठ्या प्रमाणावर दिलं जात होतं. या कांचीचा उल्लेख रामायण आणि महाभारतामध्ये देखील आपल्याला आलेला दिसतो. इथे चोल, पल्लव आणि चेर राजवंशाची सत्ता राहिलेली आहे.
आणि या चोल, पल्लव आणि चेर राजवंशाच्या लोकांनी या कांचीला वैभव प्राप्त करून देण्यासाठी मोठे प्रयत्न केलेले आहेत. येथली जर मंदिरं आपण बघितली, येथली मंदिरातलं विशिष्ट अशा प्रकारचं स्थापत्य शैली बघितली तर निश्चितच या प्रकारचं शिक्षण देण्यासाठी हे केंद्र अत्यंत महत्त्वाचं काम करत होतं. प्राचीन पल्लव राजवंशाच्या काळात कांचीमध्ये अनेक प्रसिद्ध मंदिरांची उभारणी झालेली आहे. येथील कैलासनाथ मंदिर असेल, वरदराज पेरुमल मंदिर असेल आणि आदित्येश्वर मंदिर असेल, यांची वास्तुशास्त्र आणि शिल्पकला खरोखरच उल्लेखनीय अशा पद्धतीची आहे आणि हे काम इथल्या शिक्षण व्यवस्थेनं केलेलं आहे. कांची येथे शंकराचार्यांचा शंकराचार्य मठ, ज्यानं हिंदू धर्माला पुनरुत्थान करून दिलेला आहे ज्या शंकराचार्यांनी, त्या शंकराचार्यांचा कांची या ठिकाणी मठ आहे आणि या मठामुळे देखील या ठिकाणच्या धार्मिक शिक्षणाला देशभर मोठं महत्त्व आलेलं आपण बघतो. शंकराचार्यांनी कांचीतील मठात अद्वैत वेदांताचा प्रचार केलेला होता आणि या ठिकाणी संस्कृत शिक्षण आणि तत्वज्ञानाचं अध्ययन मोठ्या प्रमाणावर होत होतं. साहित्य आणि कलेचाही इथं खूप मोठा विकास कांची या ठिकाणी विद्यापीठाच्या माध्यमातून झालेला आपल्याला दिसतो. कांचीमध्ये विद्यार्थ्यांना अन्न, वस्त्र आणि औषधही देण्यात येत आणि शिक्षकांना जमीन दानाच्या रूपानं मोबदला म्हणून देण्यात येत होती. इथल्या विद्यार्थ्यांना काय काय हे विद्यापीठ सुविधा देते? त्याला अन्न पुरवलं जात होतं, विद्यार्थ्यांना वस्त्र पुरवलं जात होतं, औषधं देखील मोफत पुरवली जात होती. इथं जे शिक्षक म्हणून अध्यापनाचं काम करणारे शिक्षक आहेत त्यांना जमीन दान स्वरूपामध्ये या ठिकाणी देण्यात येत होती. कदंब राजा मयूर शर्माने कांची येथे शिक्षणासाठी प्रवेश घेतला होता असं इतिहास सांगतो. नालंदाचे कुलगुरू धर्मपाल यांनी देखील याच कांची येथून शिक्षण घेतलेलं होतं. पुढे जाऊन ते नालंदाचे कुलगुरू झालेले आहेत. यावरून कांची विद्यापीठात शिक्षणाचा दर्जा किती श्रेष्ठ होता हे आपल्या लक्षात निश्चितपणे येतं. कांचीतील विविध शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्थांनी आधुनिक काळात महत्त्वपूर्ण कार्य केलेलं आहे. कांची हिंदू महाविद्यालय, कांची कृषी विद्यापीठ आणि कांची सांस्कृतिक मंडळाचेही योगदान या ठिकाणी महत्त्वपूर्ण पद्धतीनं राहिलेलं आपल्याला दिसून येतं. असा हा कांची विद्यापीठाचा संक्षिप्त परिचय आपण इथं पाहिला. त्यानंतर दुसरं विद्यापीठ ओदंतपूर विद्यापीठ म्हणून या विद्यापीठाचाही आपण आता याच व्हिडिओमध्ये परिचय करून घेऊयात. नालंदा आणि विक्रमशील प्रमाणेच ओदंतपुरी हेही त्या काळातील एक प्रमुख विद्यापीठ होतं. याची स्थापना 8व्या शतकामध्ये झाल्याचं सांगितलं जातं. पाल वंशाचा राजा गोपाल याने या विद्यापीठाची स्थापना केली. ते बिहार प्रांतातील पाटणा जिल्ह्यात होतं. तांत्रिक साहित्याच्या अध्यापनाचं काम या विद्यापीठामध्ये प्रामुख्यानं होत असे. ओदंतपुरी हे बौद्ध धर्माच्या वज्रयानी शाखेचं केंद्र म्हणून प्रसिद्ध होतं. या विद्यापीठातील पदवीधरांनी अनेक बौद्ध ग्रंथांची काय केलेली आहे? अनेक बौद्ध ग्रंथांची रचना केलेली आहे. या विद्यापीठाचे प्रसिद्ध बौद्ध अभ्यासक दीपंकर यांनी विक्रमशिला विद्यापीठाचे कुलगुरू होण्यापूर्वी याच विद्यापीठामध्ये शिक्षण घेतलेलं होतं. काय सांगितलं मी आपल्याला की या विद्यापीठामधून मोठे बौद्ध अभ्यासक असलेले दीपंकर, जे पुढे चालून विक्रमशील विद्यापीठाचे कुलगुरू झाले, ते या विद्यापीठाचे विद्यार्थी होते. तिबेटी ग्रंथानुसार येथे 1200 विद्यार्थी शिकत असत. कुठं? या ओदंता विद्यापीठामध्ये. 13व्या शतकात मुस्लिम आक्रमण करते बख्तियार खिलजीनं या विद्यापीठावर आक्रमण केलं आणि त्या आक्रमणामुळं या विद्यापीठाचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला ओदंतपूर विद्यापीठाचा थोडक्यात परिचय या ठिकाणी प्राचीन भारतीय विद्यापीठांपैकी एक विद्यापीठ म्हणून घेता येतो. यानंतर याच व्हिडिओमध्ये आपण आज तिसरं विद्यापीठ या व्हिडिओ पुरतं तरी बघूया. ते आहे नवदीप किंवा नादिया विद्यापीठ. या देशातल्या प्राचीन विद्यापीठांच्या मध्ये नवदीप या नादिया विद्यापीठ महत्वाचं राहिलेलं आहे. हे विद्यापीठ बंगालची प्राचीन राजधानी भागीरथीच्या पूर्वेला वसलेलं आहे. कुठं आहे हे विद्यापीठ? तर बंगालची प्राचीन राजधानी भागीरथीच्या पूर्वेला वसलेला आहे. बंगालच्या सेन राज्यकर्त्यांनी स्थापन केलेलं हे ठिकाण विद्वानांचं आणि शिक्षणाचं केंद्र, म्हणजे प्रमुख केंद्र म्हणून प्रसिद्ध झालेलं होतं. कोणतं? नवदीप किंवा नादिया विद्यापीठ. नित्यानंद प्रभू, प्रकाशानंद सरस्वती, महाप्रभू हे जे वेदांताचे महान अभ्यासक म्हणून ज्यांचा आपण उल्लेख करतो, नादियाला या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्या विद्वत्तेचा लोकांना फायदा करून दिलेला आहे. आता ज्यांची मी उल्लेख केला ही सगळी मंडळी या ठिकाणी नादिया विद्यापीठामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या विद्वत्तेचा या ठिकाणी लाभ इथल्या लोकांना दिलेला आहे. लक्ष्मण सेनेने याला आपली राजधानी बनवल्यानंतर शिक्षणाचं केंद्र म्हणून याचा विकास झालेला आहे. त्यांच्या दरबारामध्ये अनेक उच्चस्तरीय विद्वानांचं वास्तव्य होतं. येथे युक्तिवाद, कायदा, व्याकरण, ज्योतिष आणि काव्य शिकवलं जात असे. येथे अनेक नामवंत विद्वान होते ज्यांचे कार्य आजही भारतीय साहित्य विश्वामध्ये महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. या नादिया विद्यापीठामध्ये खूप मोठी माणसं होऊन गेली ज्यांच्या साहित्याचा उल्लेख आज देखील आपण गर्वानं करतो. इतकी मोठी माणसं या विद्यापीठात होऊन गेली. अशा विद्वानांच्या मध्ये गीत गोविंदचे लेखक जयदेवचा उल्लेख आपल्याला करता येतो. स्मृती विवेकचे शूलपाणींचा उल्लेख आपल्याला करता येतो आणि रघुनाथ शिरोमणी यांचाही उल्लेख आपल्याला या ठिकाणी करता येतो. तर अशा पद्धतीनं या नादिया विद्यापीठामध्ये न्याय, तत्वज्ञानाचा अभ्यास आणि अध्यापन करण्याचं काम प्रामुख्यानं केलं जात असायचं. तर अशा प्रकारचा या नादिया विद्यापीठाचा देखील आपल्याला संक्षेपानं परिचय या ठिकाणी पाहता येतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कांची विद्यापीठाच्या बद्दल थोडक्यामध्ये परिचय बघितला. कांची विद्यापीठ, त्यानंतर दुसरं विद्यापीठ ओदंतपूर विद्यापीठ आणि तिसरं विद्यापीठ नवदीप किंवा नादिया विद्यापीठ. तर या तीन विद्यापीठ ही आपल्या भारतीय ज्ञान परंपरेमधील अत्यंत महत्त्वाची विद्यापीठ आहेत, ज्यांनी या देशाची संस्कृती, या देशाचं तत्त्वज्ञान आणि या देशातले अनेक शास्त्र या ठिकाणी विकसित करण्यामध्ये मोठा योगदान दिलं. अशा या प्राचीन विद्यापीठांच्या पैकी या तीन विद्यापीठांचा अत्यंत अल्प परिचय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. आणखीन एक दोन विद्यापीठांचा परिचय आपल्याला पुढच्या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन आपल्याला भारतीय प्राचीन विद्यापीठांचा हा जो आपण खटाटोप चालवलेला आहे परिचयाचा, तो इथं संपवायचा आहे. आणि त्यानंतर प्राचीन भारतीय ज्ञान परंपरेतील पुढचा विषय घेऊन आपल्याला नवीन व्हिडिओ बनवायचे आहे. मला वाटतं की आपल्याला हे नाविन्यपूर्ण वेगळ्या पद्धतीचं ज्ञान किंवा माहिती ऐकून निश्चितपणे आपलं मन प्रफुल्लित होत असेल किंवा आपल्या मनाला एक वेगळा अनुभव येत असेल असं मी माझ्या मनाला सांगतो आणि याबद्दल आपलं काही मत असेल तर आपण नोंदवावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून या व्हिडिओला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. नमस्कार.